मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फोटो समोर आल्यानंतर राज्यातून खरं तर संताप व्यक्त केला जातोय. Nanded च्या महामार्गावर मराठा आंदोलकांनी देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन केलं आणि यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. पुण्यामध्ये आपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. दरम्यान Latur मध्ये वाल्मिक कराडच्या पोस्टरला जोडी मारत पोस्टरही जाळण्यात आलं. शिंदेच्या शिवसेनेकडून सुद्धा जोरदार निषेध करण्यात आला. तीन दृश्य सध्या आपण बघू शकतोय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे फोटो समोर आले त्यानंतर राज्यभर याचे पडसाद उमटताना बघायला मिळत आहेत.
मला पूर्वकल्पना नव्हती. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा धनंजय देशमुख परिवार जो गडाचा शिष्य आहे, गडाला मानणारा आहे, तो आल्यानंतर त्यांनी मला याची जाण करून दिली आणि मला माझी भावना बदलली, मला ही जाण निर्माण झाली. निश्चित भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनीही गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहे. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.
धनंजय मुंडेंचा राजीनामा पक्षाने सांगितल्यावर त्यांनी स्वतःहून दिलेला आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावरती प्रकृती त्यांची ठीक नाही, त्यांना माइल्ड पॅरालिसिसचा अटॅक आहे. त्यांनी त्यांच्या आजाराचं, अ, नेमकं कारण काय हे चार दिवसापूर्वीच सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांचा राजीनामा झाला. आता पुरवणी जे काही चार्जशीट दाखल झालेले आहे त्याच्यात कोण आहे काय हे सगळं सर्वांच्या समोर पब्लिक डोमेनमध्ये आहे. त्याच्यामुळे आता या विषयावरती यापेक्षा मी अधिक काही बोलणार नाही.
Beed च्या बाबतीतला प्रश्न आम्ही मांडला होता, तो बाराव्या नंबरला होता. त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की Beed जिल्ह्यातील हत्या झालेल्या प्रकरणातील संबंधित अटक करून कारवाई करण्याबाबत हा एक मुद्दा होता. काल धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी राजीनामा दिला, तो विषय तिथं संपतो असं नाही, त्यांना एफ आय आर मध्ये सह आरोपी करा अशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. ते त्या बाबतीत काय होईल बघू.